सरकारी मान्य होता त्याने आम्हाला लिहून आम्ही मागणी केली की आम्हाला कत्तलखाना द्या नगरपालिकेनं टेम्परवारी करण्यासाठी आम्हाला परवानगी दिलेली आहे आणि ही अनाधिकृत अधिकृत आहे म्हणून तोडते आणि कुणाच्या आम्ही पण मागणी आहे दे की आम्हाला कत्तलखाना बांधून द्या आणि आमच्या सहपैशाना कत्तलखान्यासाठी जागा एक एकर एक घेऊन दिलेली आहे तरी आम्हाला ही नगरपालिका बांधून देत नाहीत आणि प्रशासनाचा ही आमच्यावर एक अत्याचारच आहे आणि ही आमचा दुधाचा व्यवसाय आहे तिथं कत्तलखाना म्हणून तोडायला लागलेत एका बाजूला घर आहे त्याच्या बाजूला कत्तलखाना नाही फक्त कुर्बानी साठी टेम्परवारी इथं परमिशन दिली जाते त्यांचं रेकॉर्ड आहे म्हणून तोडायला लागलेत काय का समजायलाच मार्ग नाही मागणी काय तुमची आमची मागणी आहे की सरकारने आम्हाला अधिकृत कत्तलखाना लवकरात लवकर होईल तेवढा बांधून द्यावा आमच्या रोजी रुटीचा प्रश्न आहे दहा पाच हजार माणसं आमचे त्याच्यावर उदारनिर्वाह आहे आमचा रोजी रोटी आमची चालू ठेवाय हो आमचं काय दुसरं म्हणणं नाही शहरामधील जे अनधिकृत प्रतलखाने ज्या बाबतीमध्ये तक्रार प्राप्त झाली होती त्या आरोपीमध्ये आम्ही मान्य पोलिस आम्ही साहेबांच्या पत्रानुसार आणि सर्व छाननी करून अन मलितांना नोटीस देण्यात आले होते सात दिवसाच्या आठ वर्ष विना परवाना पत्रखाने ते काढून घेण्यात यावेळी सात दिवसाच्या मध्ये ते लोक काढले नाही त्यासाठी पोलीस प्रशासन माननीय मान्य गटील आणि नगरपालिकेच्या वतीने सध्या त्यांना अनधिकृत प्रलखाने काढण्याची कार्य